पलूसच्या विकासासाठी पृथ्वीराज बाबांचे प्रयत्न, मुख्यमंत्र्यांची साथ, 30 कोटींचा निधी खेचून आणण्यात यश. महाराष्ट्रातील बडे बडे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सत्कारात आणि शुभेच्छा देण्यातच गुंतले होते. तर कडेगाव पलूस विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा देशमुख पलूसच्या प्रलंबित आणि नवीन विकास कामांच्या मागणीसाठी मुख्यमंत्र्यांपाशी ठाण मांडून बसले होते. यात पृथ्वीराज देशमुख यांना पलूस नगर परिषदेसाठी 30 कोटींचा निधी आणण्यात यश मिळाल्यानं पलूससह मतदारसंघात समाधान व्यक्त केलं जात आहे. पलूस आणि नगर परिषदेअंतर्गत प्रलंबित व नवीन कामांची मंजूर यादी अशी आहे की समाधान क्लास ते अमोल कोळी घर रस्ता काँक्रीटकरण करणे, संदेश कुलकर्णी घर ते मारुती मंदिर रस्ता डांबरीकरण करणे, माणिक शिंदे घर ते अर्जुन मोरे घर रस्ता काँक्रिटीकरण करणे, मुकुंद कोळी घर ते सूरज शिकलगार घर रस्ता काँक्रिटीकरण करणे, सचिन शिंदे घर ते सचिन सुतार घर गटर करणे, मुकुंद पुदाले घर ते रामभाऊ माने घर रस्ता काँक्रिटीकरण करणे, कमरुद्दीन मुलानी ते माणिक शिंदे घर रस्ता काँक्रिटीकरण करणे, प्रकाश बुचडे घर ते राजेंद्र म्हेत्रे घर रस्ता काँक्रिटीकरण करणे, तुकाराम रावळ घर ते विठ्ठल देवळे वाढा घर रस्ता काँक्रिटीकरण करणे आणि बंदिस्त गटार करणे, रणजित निकम घर ते योगेश बुचडे घर काँक्रिटीकरण आणि बंदिस्त गटार करणे, पांडुरंग सनगर घर ते एकनाथ ढेरे घर काँक्रिटीकरण आणि बंदिस्त गटार करणे, घनश्याम पोळ ते अविनाश बुचडे घर बंदिस्त गटार करणे, शिवशक्ती चौक ते कासारवाडा पूर्व बाजू मंदिरात बंदिस्त गटार करणे, मुकुंद कोळी घर ते संदेश कुलकर्णी घर बंदिस्त गटार करणे, प्रदीप जाधव घर ते दत्तात्रय जाधव घर बंदिस्त गटार करणे, सागर कुंभार घर ते प्रमोद शिंदे घर रस्ता काँक्रिटीकरण करणे, भागवत घर ते सूर्यकांत बुचडे अपार्टमेंट रस्ता करणे व गटार करणे, चौंडेश्वरी कॉलनी पलूस चौंडेश्वर मंदिरा शेजारी अंडरग्राऊंड गटार करणे, शशिकांत जाधव ते दीपक कदम घर ते रावसाहेब घोरपडे ते रावसाहेब पाटील, जयवंतराव बर्गे घर ते शिवशंकर टॉकीज हा 33 फुटाचा नवीन रस्ता खडीकरण, मुर्मीकरण व डांबरीकरण करणे, बागल हाईट ते हराळे घर रस्ता डांबरीकरण करणे, दिलीप गोंदिल नानामळा वाट ते सुधीर सुतार घर काँक्रिटीकरण करणे, पलूस कृषीनगर रस्ता ते संजय मोरे घर काँक्रिटीकरण करणे, सार्वजनिक आड ते वैभव गोंदिल घर काँक्रिटीकरण करणे, कृषीनगर रस्ता ते सयाजी पाटील घर काँक्रिटीकरण करणे, आनंद देसाई घर ते अतुल माळी नवीन बंगला रोड साईड गटार करणे, देवळे कापड दुकान ते सचिन डाके घर रस्ता डांबरीकरण करणे, अजित भागवत घर ते ढेरेवस्ती रस्ता डांबरीकरण करणे, पलूस कॉलनीमधील घर नंबर 1 ते घर नंबर 100 RCC गटार बांधणे, पलूस कॉलनीमधील घर नंबर 1 ते घर नंबर 101 स्ट्रीट लाईट करणे, बोरजाई नगर मंदिर ते बंडगरमळा रस्ता डांबरीकरण करणे, सदाशिव शिंदे ते बोरजाई नगर पूल रस्ता डांबरीकरण करणे, रवींद्र कुन्हाडे अरुण माळी माने बोळ चांबारवाडा काँक्रिटीकरण करणे, सावंत धोंडी सदामते घर ते कुमार लोंढे घर काँक्रिटीकरण करणे व बंदिस्त गटार करणे, दीपक वारे घर ते जॉन देवकुळे घर काँक्रिटीकरण करणे, सुहास होळकर घर ते गोरख जगदाळे घर बंदिस्त गटार व काँक्रिटीकरण करणे, संग्राम सदामते घर ते विजय सदामते घर बंदिस्त गटार करणे, संग्राम सदामते घर ते मधुकर सदामते घर बंदिस्त गटार व काँक्रिटीकरण करणे, अरुण सदामते घर ते दिलीप सदामते बंदिस्त गटार करणे, अर्जुन सदामते घर ते श्याम सदामते घर बंदिस्त गटार व काँक्रिटीकरण करणे, कुमार लोंढे घर ते बालवाडी कोपरा रस्ता बंदिस्त गटार करणे, भरत सदामते घर ते वसंत चव्हाण बंदिस्त गटार करणे, रेणुका मंदिर ते गंजीखाना स्ट्रीट लाईट बसवणे, प्रकाश पाटील ते रेणुका मंदिर स्ट्रीट लाईट बसवणे, पाटील सर ते प्रमोद खारगे स्ट्रीट लाईट बसवणे, भरत कुनाडे ते सुरेश बुचडे विहिरीजवळील रस्ता करणे, गटार करणे व स्ट्रीट लाईट बसवणे, हनुमंत मोहिते यांच्या जुन्या घराजवळील बोळ काँक्रिटीकरण करणे, गजानन कुलकर्णी घर ते अशोक कोले रस्ता घर काँक्रिटीकरण करणे, इनामपट्टा रोड ते प्रदीप पाटील घर रस्ता खडीकरण व डांबरीकरण करणे, प्रकाश शहा ते फिरोज मुल्ला घर रस्ता काँक्रिटीकरण करणे, शिक्षक कॉलनी इथं सतीश जाधव घर ते अष्टविनायक डेअरी रस्ता डांबरीकरण करणे, केबी पाटील घर ते सतीश जाधव घर RCC गटार बांधणे, रामोशी वस्ती येथील किरण जाधव घराकडे जाणारा रस्ता काँक्रिटीकरण करणे, इनामपट्टा येथील सुरेश गावडे घर ते रामभाऊ यादव घर रस्ता काँक्रिटीकरण करणे व RCC गटार बांधणे, कॉलनीमध्ये जागोजागी ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बाकडे ठेवणे. कडेगाव पलूस विधानसभा मतदारसंघातील पलूस आणि नगर परिषद अंतर्गत प्रलंबित आणि नवीन कामाची मंजुरी मिळाल्याचं कळताच एकमेकांना पेढे भरवत फटाक्यांची आतषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. तर पलूस कडेगाव मतदारसंघात भाजप मित्रपक्ष कार्यकर्त्यांमध्ये आनंद उत्साहात वातावरण उत्साहाचे होते.